हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, ही व्हिडिओ क्लिप जी आहे ती रविवारी संध्याकाळी रविवारी संध्याकाळी मी भाज्या वगैरे निवडत आहे मुलांना सोबत घेऊन. सात्विक दादाला सांगितलेलं आहे कोबी कट करतोय तो, आणि मी इकडे जे काही घेवड्याच्या शेंगा आहे, जो श्रावणी घेवडा असतो बघा तो, तर त्या शेंगा मी निवडून घेत आहे. तर सोमवारची तयारी आहे, म्हणजे सोमवारी सकाळी बघा उठल्या उठल्या सकाळी सगळ्यांची घाई गडबड जी असते ती डब्यांची, जेवण बनवण्याची. तर म्हटलं चला सोमवारच्या सकाळची जी काही तयारी आहे ती बनवून घ्यावी. आणि रविवारी संध्याकाळी स्वयंपाकाचं जे काही रुटीन आहे तर त्याला थोडासा वेळ होता, चहा पाणी वगैरे झालं आणि त्यानंतर मग मी भाज्या निवडायला घेतलेल्या. तर ताईनो गेले पाच ते सहा दिवस झाले, मला असं वाटते आठ दिवस झाले असतील सा साधारणतः की माझे व्हिडिओ आलेले नाहीत. तर काय झालं असेल काय नाही ते तुम्हाला सगळ्यांना ते आतुरता लागली होती की ताईचे व्हिडिओ का नाही आले. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. माझ्या आधीचा व्हिडिओ जो आहे ना त्या व्हिडिओखाली खूप साऱ्या ताईंनी कमेंट केला, ताई व्हिडिओ का नाही आहे, तुम्ही बरे आहात का, तुमची तब्येत ठीक आहात का, कुठे गेलात ताई, तुमचे व्हिडिओ येत नाही, अशा खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. तर तुमच्या ह्या कमेंट वाचून चला म्हटलं आत्ता तरी व्हिडिओ आपल्याला बनवावा लागेल आणि तुमच्यापर्यंत तो म्हणजे पोहोचवावा. आणि तुम्हाला ती पाहायची सवय झालेली असते, मला पाहायची तुम्हाला ती रोज सवय झालेली आहे किंवा मलासुद्धा तुम्हाला भेटायची सवय झाली आहे, तुमच्या कमेंट वगैरे वाचायची सवय झाली. पण असं ताईनो मी थोडीशी ना धावपळीत होते म्हणा किंवा गडबडीत होते, बिझी होते असं म्हणा, तर त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला आलेले नाहीत. बऱ्याच ताईंच्या म्हणजे कमेंट आल्यावर का म्हटलं चला आता कमेंट पाहिल्या, वाचल्या आणि व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. कमेंट अशा होत्या ताईंनो की ताई तुमची तब्येत बरी आहे का, किंवा तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं आहे का, काय काय व्हिडिओ येत नाहीत, एवढं तुम्ही एवढं मनापासून यूट्यूब चॅनल म्हणजे चालवताय, छान व्ह्यूज आहेत आणि का व्हिडिओ वगैरे टाकत नाही. आणि तर ताईंनो सगळं म्हणजे तुम्हाला मी सांगते आता म्हणजे तर ना माझी तब्येत मस्त आहे, मुलं वगैरे शाळेत जातात, सगळं रुटीन जे आहे ते व्यवस्थित आहे. तर अचानक काय झालेलं आहे, आमचे सासरे जे आहेत म्हणजे आम्ही आबा म्हणतो त्यांना, तर आमच्या आबांची तब्येत अचानक बिघडलेली होती. तर त्यामुळे मग गावाला गेलो, गावावरून परत इकडे आलो आणि इथे आल्यानंतर पण आमच्या मग त्या आबांची दवाखाना वगैरे म्हणजे ट्रीटमेंट चालू आहे, जाणं येणं चालू आहे, त्यामुळे बिझी होते. आणि त्याचबरोबर धावपळीत म्हणतात ना तर तसं आता रुटीनमध्ये आलेले आहे. आमच्या आबा पण व्यवस्थित आहेत, मस्त आहेत. तर तर चला म्हटलं आता व्हिडिओ बनवायला घेऊयात. आणि मग <laughs> आता हा तुम्हाला सोमवारचाच व्हिडिओ सोमवारी म्हणजे संध्याकाळी आपलं ठरल्याप्रमाणे नेहमीप्रमाणे येतो आहे. तर सकाळचं रुटीन आहे ते शेअर करते. आता नाही म्हणजे जसं आहे तसं, आता रेसिपी नाही काही नाही. आणि ह्याच्या आधी पण ना बऱ्याच साऱ्या रेसिपीज वगैरे झाल्या. आता आमच्या सासरे म्हणजे घरी इथं आल्यापासून ना खूप सारे पदार्थ वगैरे मी बनवले. इडली डोसा झाले, परत मग ते मटण, अंडी, चिकन सगळं काही झालं, परत वडापाव वगैरे खूप साऱ्या रेसिपीज वगैरे बनवल्या. पण एकही रेसिपीज तुम्हाला मी शेअर केली नाही, कारण की कॅमेरा घेऊन रेसिपी शूट करून तुमच्यापर्यंत ती पोहोचवावी इथपर्यंत माझं मन काय नव्हतं किंवा ती परिस्थिती पण ती तशी म्हणजे नव्हती माझी माझी तशी. त्यामुळे मग मी नाही तुम्हाला शेअर केलेले. आता म्हटलं चला सगळं ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे, तर चला म्हटलं आता व्हिडिओ टाकायला काय हरकत नाही. आणि कसं असतं ताईंनो, प्रत्येकच गोष्ट उठकी सूट लावला कॅमेरा आणि चला शेअर करायचं, मला ते काही आवडत नाही. जे काय आपलं रुटीन आहे, मी आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे, फक्त मी माझंच तुम्हाला रुटीन आणि माझी माणसं तेवढी तुम्हाला मी दाखवणार, बाकी इतर गोष्टी काय शेअर नाही करणार. ज्या मला असं वाटतं शेअर कराव्यात त्याच करणार, आणि ज्या वाटतं बाबा हा हे नाही शेअर केलं पाहिजे तर त्या नाहीच करणार मी. तर तसंच ताईंनो, तर काही गोष्टी असतात ना की न सांगितलेल्याच बऱ्या बऱ्या असतात पुढच्या दृष्टिकोनातून, तर त्यामुळे. तर असं ताईंनो, आता इथे सकाळचं बघा तुम्हाला सांगते, जवळपास हे टायमिंग आहे दहाचं, सोमवारी सकाळी दहा वाजता मी दुपारचा स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे. आमचे आबा हे आणि ते गेलेले आहे दवाखान्यात, येतीलच ते दुपारपर्यंत. आणि तर तर तोपर्यंत मग मी दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवून घेत आहे. मुलं शाळेत म्हणजे सात्विकचं रुटीन जे आहे ते सकाळी सात वाजता तो स्कूलमध्ये गेलेला आहे, त्याचं आवरून दिलं आणि आबांचं यांचं पण आवरून नाश्ता वगैरे करून ते गेले. आणि मग त्यानंतर आता पावसाळा, पावसाळा म्हटलं की कपडे सुकवणं हे ते, आणि हां एक महत्त्वाचं कारण ते पण होतं की पाऊस आणि कपडे हे पण कारण होतं माझं यूट्यूबचं व्हिडिओ म्हणजे न येण्याचं, कारण की कपडे सुकवायचं ते एक कामच जास्त म्हणजे लागून गेलेलं आहे. सकाळचंच ऊन पडतं, सकाळचं थोडंफार ऊन तर म्हणजे आम्हाला सूर्य दिसतच नाही, पण सकाळचा जरा वेळ तरी पाऊस उघडतो आणि तेवढ्या वेळातच मग हवेला कपडे सुकवणं वगैरे मग त्यामध्येच वेळ जातो. आणि माझी सकाळचीच कामाची गडबडसुद्धा खूप सारी असते. सकाळची घरातली पण कामाची गडबड आणि बाहेरच कपडे सुकवण्याची पण गडबड, कपडे धुण्याची गडबड, मग हे सगळे गडबड चालू असताना म्हटलं नकोच, मग ते असतंच बघा ताईंनो. आतासुद्धा मी जे तुम्हाला रेसिपीज वगैरे आता हे काय स्वयंपाक तुम्हाला रुटीन शेअर करते त्यामध्ये सुद्धा आला आला पाऊस म्हटलं की बाहेर जावं लागते, कपडे आणायचे, बाहेर टाकायचे, आतमध्ये हे चालूच आहे. तर असो, पुणे मुंबई म्हटलं की हे असंच चालतं, आपल्याला कपडे सुकवणंच हे जास्त मेहनतीचं काम वाटतं पावसाळ्यामध्ये. तर असो, आता तो एक कॉमन प्रश्न असल्यामुळे मी तिथे सोडून देते. हे प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या ताईच्या घरी हे असंच असतं की पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपडे धुणे आणि कपडे सुकवण्यापर्यंत ते मेहनतीचंच काम असतं. आता ज्याच्या घरी वॉशिंग मशीन वगैरे आहे त्यांनी तर थोडाफार फरक पडत असेल की कदाचित कपडे वगैरे लवकर सुकत असतील, पण ज्या ताई हाताने कपडे धुतात त्यांना मात्र माहिती आहे की कपडे सुकवणे किती कठीण काम आहे, कारण थोडा जरी दहा पंधरा मिनटं पाऊस उघडला ना तर तेवढ्याच वेळेत हवेला कपडे सुकवणे आणि परत पाऊस आला की परत ते पुन्हा आतमध्ये घेऊन येणे, ते त्या त्याच्यातच आपला पूर्ण असा दिवस पण जातो आणि दमूनही जातो. तर असो इथे बघा ताईंनो, मी कोबीची भाजी केली आहे. लसूण वगैरे ठेचून फोडणीला घातलं, जिरे मोहरीची वगैरे फोडणी घातली, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर टाक मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये आपला घरचा काळा मसाला टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स केलं. त्यानंतर पुन्हा एकदा कढीपत्त्याची चांगली फोडणी घातली आणि त्याचबरोबर मग बारीक चिरलेला जो कोबी होता तो स्वच्छ धुवून घेतलेला तो त्यामध्ये टाकला. कोबी पा टाकला फोडणीमध्ये की लगेच कोबीलासुद्धा पाणी सुटतं, जास्त पाणी ओतायची काही गरज पडत नाही. ज्याला असं मोकळा कोबी एकदम सुटसुटीत फडफडीत असा आवडतो ना, त्याने नाही पाणी ओतलं ना तरी कोबी त्या कोबीला सुटलेल्या पाण्यावरती किंवा त्या वाफेवरती तो कोबी शिजून जातो. पण आमच्या साहेबांना ना म्हणजे यांना कोबी असा थोडासा ओलसर, त्यामध्ये थोडंसं पाणी असलं पाहिजे तर तसा कोबी आवडतो. त्यामुळे मी थोडेसे पाणी ओतलं आणि त्यामध्ये मूग डाळ टाकली आणि मिक्स करून घेतलं आणि तो झाकून ठेवून दिलेला आहे. भाजी झालेली आहे आणि त्याचबरोबर जो काही डाळी शिजायला टाकलेली होती वरणासाठी तो सुद्धा कुकर थंड झाला आहे. आता वरण फोडणीला घालते. वरण फोडणीला घालण्यासाठी बघा लसूण सोलून घेते. भाजीला पण लसूण सोलून घेतला आणि आता वरणाला सुद्धा लसूण लागेल तसं सोलून घेते. मी लसूण स्वयंपाकामध्ये जास्त शक्यतो वापरत नाही, कारण की महागच खूप लसूण झाला आहे आणि जी काही आलं लसूण पेस्ट आणते ना घरामध्ये तर ती संपलेली आहे. त्यामुळे मग मी कोबीच्या भाजीला लसूणच वापरला आणि आता वरणाला तर मी वापरतेच लसूण, पण थोडाफार असा घरात ठेवते लसूण. लसूण पन्नास रुपये पाव आहे, तर त्यामुळे ना आणले असतो घरात अवेलेबल, पण ठराविकच भाज्यांना मी लसूण वापरते. तर असो लसूण सोलून घेतला, पोळपाटावरती कढीपत्ता आणि लसूण वगैरे बारीक कट करून घेतलं. सगळं जे काही वरणाचं साहित्य आहे ते काढून घेतलं. वरण एकदम म्हणजे वरण फोडणीला टाकायचं म्हणजे एकदा तेल जर गरम झालं कडकडीत तर मग ते साहित्य गोळा करेपर्यंत लसूण तर करपून जातो किंवा मग टोमॅटो तरी काहीतरी होऊन जातं, मग त्याच्यामुळे त्यामुळे एकदमच सगळं साहित्य जमा करून घेतलं आणि वरण फोडणीला घालते. तर कुकरमध्ये फक्त मी वरणाची डाळ शिजायला टाकलेली होती आणि आता ती डाळ म्हणजे काढून घेऊन टाकून त्याच कुकरमध्ये भात टाकणार आहे शिजायला. तर इकडे बघा आता वरणासाठी बघा लसूण चांगला मी परतून घेतला, जिरे मोहरीचीसुद्धा चांगली फोडणी घातली. मोहरी चांगली तडतडून घ्यायची वरणा वरणासाठी. गरम तेलामध्ये जेवढी मोहरी तडतडेल ना अशी छान अशी, तेवढाच फ्लेवर मोहरीचा सुद्धा तेलामध्ये छान असा उतरतो आणि वरण पण छान टेस्टला लागतं. वरणामध्ये जास्त काही मी टाकलेलं नाही, लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकली आणि हिंग टाकलेलं आहे. वरणामध्ये हिंग आवर्जून टाका, चवीला खूप छान लागतं. बाकी माझ्या टोमॅटो वगैरे काही नव्हता त्यामुळे तेवढंच टाकलेलं आहे. कोथिंबीर पण नाही आहे, कढीपत्त्याची फक्त फोडणी दिली आणि त्यामध्ये मग टाकलेली आहे डाळ. म्हणजे वरण झाले, भाजी झाली आणि भातही होत होईल. आणि त्यानंतर मग मी चपात्या लाटून घेते. दहा वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली, बारा वाजेपर्यंत स्वयंपाक झाला होता म्हणजे. तर बारा वाजता मग समीक्षा पण स्कूलला जाते आणि मग ती जेवण वगैरे करते, टिफिन घेते आणि ती नंतर स्कूलला गेली की त्यानंतर मग आपलं असतंच बघा भांडे स्वयंपाकाचे, मग फरशी झाडू आणि एक वाजता मग दादा आला की मग आम्ही एक वाजता जेवण वगैरे करतो. त्याचबरोबर आता हे दवाखान्यात जाणं येणं चालू असल्यामुळे थोडं इकडे तिकडे होतं आहे जेवणाचं कामाचं वगैरे. तर असं ताईनो ते एक दीडपर्यंत म्हणजे येतातच. सकाळी लवकर गेले की सकाळची विजिट घेतली की येतात दुपारपर्यंत. तर तीन म्हणजे तीन ह्याची शेगडी आहे ना गॅस शेगडी, तर त्याच्यामुळे स्वयंपाक करायला बरं पडतं किंवा स्वयंपाक पण फास्ट होतो. एका शेगडीवर भाजी शिजायला टाकलेली आहे, एका शेगडीवर मधल्या गॅसवर बघा वरण शिजते आणि एकीकडे बघा भातसुद्धा टाकलेला आहे. पीठ वगैरे मळेपर्यंत किंवा इकडची बाकीचे आपले आवरावर करेपर्यंत कचरा वगैरे नाही का झाडू वगैरे किचन ओटा थोडासा आवरेपर्यंत कुकरच्या दोन तीन शिट्ट्या होऊन जातात आणि कुकर शिट्ट्या झाल्या की पटकन त्या शेगडीवर लगेच चपात्यासुद्धा बाजूला लाटून घेता येतात. टायमिंग झालेलं होतं साडे अकराचं. समीक्षाला मी जेवण करायला देत आहे. सकाळी सात्विक दादाच्या टिफिनला चपात्या ज्या काही लाटलेल्या होत्या तर त्यातल्या दोन चपात्या शिल्लक मी ठेवतच असते, कधी स्वयंपाक होतो नाही होतो लवकर असा. तर मग त्या चपात्या ज्या आहेत त्या समीक्षाला मी दिल्या आणि कोबीची भाजी. तर सकाळी सकाळी बघा तिचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे, पोटभर सकाळचं सुद्धा जेवण झालं, पण जाते वेळेस मी तिला असं एक दीड चपाती खायला लावते आणि खाते पण. सकाळी मी आज नाश्त्याला शिरा आणि पोहे केलेलं होतं आणि सात्विक दादाच्या टिफिनलासुद्धा बट बटाट्याची भाजी आणि चपाती बनवलेल्या होत्या चार पाच. तर त्यातल्या थोड्याशा चपात्या शिल्लक राहतात, म्हणजे पाच चपात्या बनवून घेतल्या की दोघांचं त्यामध्ये भागून जातं किंवा आपल्याला उशीर झाला वगैरे तर त्या चपात्या मी ठेवत असते अवेलेबल. आणि आता ही गरमागरम ज्या चपात्या लाटते ते त्याला मी समीक्षाला मी टिफिनला देईन. आणि आमचं दुपारचं जेवणसुद्धा आणि श मुलंसुद्धा बघा स्कूलमधून घरी आलं तर टोपल्यामध्ये आपली चपात्या असावेत म्हणून खूप सारी चपात्यासुद्धा बनवून ठेवते. साधारण प वीस पंधरा ते वीस अशा चपात्या मी बनवते. वरण भात असतोच आणि आपलं खाऊ तर असतोच, वरचा खाऊ तर असतोच, पण त्यांनी कसं असं पोट नाही भरत ना, मुलांना चपाती भाजीच खायला आवडते. त्याचबरोबर आपण बघा आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाणी कमी पिलं जातं आणि भूक जास्त लागते, त्यामुळे ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरमागरम स्वयंपाक असला ना पोट भरलं जातं आणि थंड स्वयंपाक गार म्हटलं की ती खावासं नाही वाटत. पावसाळ्याच्या दिवसात तरी ना गरमागरमच खायला बरं पडतं. तर त्यामुळे ना ताईनं मी सकाळ दुपार संध्याकाळ असं तीन टाईम ठरलेला स्वयंपाक असतो. तर जसा लागेल असं मी बनवत असते. दिवसभर ते किचनमध्ये बिझी राहिल्यासारखं झालं आहे आता. तर आता आबा आल्यापासून तर काय विचारूच नका, खूप बिझी झालं आहे रुटीन. तर असं ताईंनो इकडे आता चपात्या वगैरे सगळ्या लाटून घेतल्या की लगेच आम्ही हे भांड्यासुद्धा मी घासून घेते. पोळपाट आणि लाटणं पहिलं घासून धुवून बाजूला ठेवून देते. ते सुकायला एक फार वेळ लागतो आणि त्याचबरोबर जर ते पाण्यात राहिलं किंवा भांड्यामध्ये आपण खूप वेळ जरा वेळ ठेवलं तर ते काळा पडतं, त्याला बुरशी चढल्यासारखं होतं. तर त्यामुळे पोळपाट बेलणं पहिलं मी धुवून बाजूला ठेवलं सुकायला आणि भांडेसुद्धा लगेच घासून घेतले.
तर जरी आपल्याला इतर काम असलं तर भांडे जरा वेळ जरी तिथं ठेवले तरी काही फरक पडत नाही, पण जर का पोळपाट लाटणं खूप वेळ त्यामध्ये नको पडायला म्हणून ते पहिलं धुवून ठेवलं. आता इकडे हॉलमध्ये आलेली आहे. सात्विक दादासुद्धा स्कूलमधून आला एक वाजता. आणि इकडे तुम्हाला बाहेर मी काय दाखवते तर बाबा, हे बाबा बघा, यांना एक मुलगा आहे आणि तर ते आपलं जसं ह्या बाबांची मी एका व्हिडिओमध्ये ओळख करून दिलेली होती, जी की झाडं वगैरे कट केली त्या व्हिडिओमध्ये. तर ते येतात बघा, असं बसतात. मग जसं काही घरात काय असं वेगळं असं खायला असेल किंवा चहा पाणी असेल तर देते. त्याचबरोबर जे काय कोणत्या वेळेला येतील ते. आणि आता उन्हाच्या म्हणजे दुपारच्या वेळेला आलेत ना तर पाणी दिलं आणि त्याचं तर जरा वेळ माझ्याबरोबर गप्पा मारत बसलेले आहेत. आता त्यांच्याबरोबर गप्पा मारत मारत ना मी माझं घरातलं सुद्धा काम आवरते. आता सोफा वगैरे आवरून घेते. जसं म्हटलं आता हे दोघं बाहेर गेलेले आहेत, म्हणजे समीक्षाचे पप्पा आणि आमच्या आबा. तर बेडशीट पण चेंज केलेलं आहे सकाळीच. पार्किंगमध्ये आता पाहिलं कपड्याचा पसारा तुम्ही बघितला, कपडे सगळे खूप सारे पडतात. बेडशीट पण सकाळी धुवून टाकलेलं होतं आणि सोफ्यावरती टाकायचं सो दुसरं नवीन बेडशीट टाकायचं राहिलेलं आहे. त्याचबरोबर सोफासुद्धा झटकायचा राहिलेला होता. आता म्हटलं सगळं काम आवरलेत तर आता सोफा झटकून सगळं व्यवस्थित नवीन बेडशीट वगैरे अंथरून मग आता हे दुपारचे आबा वगैरे आले तर त्यावरती म्हणजे नाही का जरा बरं पडतं, फ्रेश वगैरे छान वाटतं. आणि मी मध्येच मागच्या दोन दिवसापूर्वी एक दिवशी जरा ऊन पडलेलं होतं तर मग सोफ्याचे कु कवर, कुशन कवर वगैरे सगळं धुवून पडदे वगैरे घेतलेत. कसं घरात जरा एखादा आजारी माणूस असला आणि जरा असं फ्रेशनेसपणा असला ना की त्यासुद्धा माणसाला बरं बरं वाटतं. त्यामुळे मग पडदे हे कुशन कवर, बेडशीट हे सारखं मी बदलते आता चार पाच दिवसातून बदलतच असते.
आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, ओले पाय, परत बाहेरचं आमचा समजा गेट पासून बाहेर पाऊल टाकला की चिखल सुरुवात होते. बाहेरून येणारा माणूस किंवा त्याला पाय धुवावेच लागतात. तर त्यामुळे बेडशीट हे चार दिवसातून मी बदलतेच. आणि मग त्यामुळे काय होतं, घरामध्ये असं कुबट वास येत नाही. म्हणतात ना असं घाणेरडा जरा असा पावसाळ्यामध्ये घरात वास येतोय, तर तसंच त्या पद्धतीनं. त्यामुळे ना घरातले बेडशीट, सोफा कवर असेल, आमच्याकडे तर आता देव वातावरण दमट, सूर्य हा आम्हाला पाहिला नसतोच. आता दोन महिनेच सूर्य पाहिला नाही, तिथून पुढे कधी मध्ये सूर्यदेव आम्हाला दिसतात पण नसतातच. शक्यतो चार महिने तरी आम्हाला सूर्यदेवांचं दर्शन भेटत नाही. जु जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर एवढे चार महिने नसतातच. तर असो ताईंनो, सोफा सगळा आवरून घेतला आणि त्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेते. बाहेर बाबा बसलेलेच आहेत, त्यांच्यासोबत गप्पा मारत हे चालूच आहे. आणि सात्विक दादासुद्धा अभ्यास करतो, त्याचा जो काही होमवर्क आहे तो, आणि जेवण वगैरे करतो आणि तीन वाजता मग ट्युशनला जातो. तर असं हे अशा पद्धतीने बघा चालू होतं रुटीन हे सगळं असं. पण मध्येच माझ्या व्हिडिओला गॅपही पडला आणि तर असं आता गॅप का पडला तर तुम्हाला कळालंच. तर आता इथून पुढे येतील ताईनो, आपल्या दिवसाआड व्हिडिओ येतातच. एक दिवसाआड मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतच असते. आणि आता इथून पुढं म्हणजे काय झालं तुम्हाला एक सांगते. व्हिडिओ रोज काय बनवायचा हा एक प्रश्न पडलेला असतो आणि म्हणजे पडतोच की तुम्हाला नवीन काहीतरी काय घेऊन जावं हा एक आहे प्रश्न. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पॉडकास्टवाल्यांची पण जरा भीती वाटते, पण असं आपलं काम आहे त्यामुळे ते आपण करतच राहायचं. आपल्याला आवडतं ना तर ते करायचं, कोणाची नाही का क भे भीती वाटून घ्यायची नाही. हा मग आपण हे केलं तर लोक काय म्हणतील, ते केलं तर लोक हे बोलतील ते बोलतील, बोलू द्यायचं. लोकांचे तोंड आपण काही नाही का तोंडाला नाही हात धरून धरू शकत, त्यामुळे त्यांना जे काय बोलायचं ते बोलू द्यायचं आणि आपण आपलं काम करत राहायचं. मग मग पॉडकास्टवाले असू दे नाही तर मग शेजारचे पाजारचे असू दे, कोणी काही म्हणू दे, आपण आपलं काम करत राहायचं. तर असं मी माझं क काम चालूच ठेवणार आहे, बंद काय अजिबात करणार नाही. आणि तर छोटी मोठी रेसिपी घेऊन मी तुमच्यापर्यंत येईलच. आणि तुम्हालासुद्धा पाहायला आवडतं, माझे व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहायला आवडतात आणि मलासुद्धा ते शेअर करायला आवडतं, म्हणून मी शेअर करत असते. तर असं ताईंनो, इथे आता बघा सगळं झाडू वगैरे मारून घेतला आणि अजूनपर्यंत तरी दीड वाजलेले होते तरी साहेबांचा पत्त्या नव्हता. त्यामुळे म्हटलं चला आता फरशीसुद्धा पुसून होते. आणि मग फरशी पुसून झाली की तेवढ्यात त्यांचा फोनही आलेला की आवरलं आहे का वगैरे. तर म्हटलं चला आता आवरलं आहे, तर आता जेवण वगैरे मग केलं. पण घाई गडबडीत खूप जेवण झालं, त्यांना कामालाही जायचं होतं, त्यामुळे मी थाळी पण नाही आजची शेअर केली. आणि माझा आज सोमवार होता, तर मग मी उपवासाचे पदार्थ वगैरे म्हणजे वेपर्स वगैरे तळलेले, तर त्याबरोबरच मग कुरडई पापड वगैरे तळून घेतले. आणि मग आमच्या आबांना यांना सात्विक दादाला जेवायला दिलं. आणि त्याचबरोबर मी उपवासाचं आज खिचडी वगैरे काय बनवलेली नव्हती, फक्त तळणीचे पदार्थ तळलेले होते. तर असं ताईंनो, तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत कायम राहू द्या. तर इथे तुम्हाला मी माझे सासरे आबा दाखवत आहे. जेवण वगैरे झालं आणि मस्त बाहेर मग गप्पा वगैरे मारत बसलेले होतं. तर चला असं व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्व.